Pitalkhora Leni छत्रपती संभाजीनगर ही भारतातील सर्वात जुनी लेणी असून ही पाली भाषेतील शिल्पामध्ये कोरलेली आहे. Ajitha Leni ही छत्रपती संभाजीनगर याला युनेस्को यादीत समावेश मिळालेला आहे आणि ही प्राचीन बौद्ध लेणी असून ही वाघूर नदी काठी आहे. verul leni छत्रपती संभाजीनगर येथे एकाच दगडात कोरलेले जगातील सर्वात मोठे मंदिर आहे, कैलास मंदिर. हे कळसापासून पायापर्यंत आहे. Karla Leni पुणे जिल्हा भारतातील सर्वात मोठ्या प्राचीन चैत्यगृहापैकी एक आहे. भाजे लेणी पुणे जिल्हा ही लेणी विसापूर किल्ल्याजवळ आहे. बेडसे लेणी पुणे जिल्हा येथील स्तंभ हे मौर्य शैलीतले आहेत. पांडव लेणी जिल्हा नाशिक ही सातवाहन कालखंडातील लेणी आहे. सोबतच या जिल्ह्यामध्ये म्हसरूळ व मांगीतुंगी ह्या लेण्यासुद्धा आहेत. kanheri Leni ही मुंबई येथे आहे, संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये आहे. या लेणीवरती खूप वेळेला प्रश्न आलेले आहेत मित्रांनो. जोगेश्वरी लेणी ही मुंबई उपनगरमध्ये आहे. येथे प्राचीन हिंदू धर्मातील गुहा व शिल्पे आपल्याला दिसतात. घारापुरी त्यालाच एलिफंटा लेणीसुद्धा म्हणतात, ही रायगडमध्ये आहे. तसेच धाराशिव लेणी धाराशिव, खरोसा हौसा लेणी लातूर, खिद्रापूर लेणी कोल्हापूर आणि आगाशिव लेणी ही सातारा येथे आहे. मित्रांनो, माहिती आवडत असल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचे आहे. धन्यवाद.